टँकर चालकांच्या संपाचा आजचा चौथा दिवस, आयुक्तांशी चर्चा, निर्णयाकडे लक्ष. जळगावात अवकाळी पावसाचा कहर, गारपिटीमुळे शेतमालाचं मोठं नुकसान. वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर होती, निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेंच्या दाव्यानं एकच खळबळ. सलमान खानच्या जीवाला धोका, घरात घुसून जीवे मारण्याची धमकी. पीएनबी घोटाळ्यातील आरोपी मेहुल चोक्सीला अटक, चोक्सीला भारतात आणण्याच्या प्रयत्नांना वेग. ओबीसी आरक्षणाबाबत महाराष्ट्रानं इतर राज्यांचं अनुकरण करावं, छगन भुजबळांची मागणी. Congress नं मुस्लिम व्यक्तीला अध्यक्ष का केलं नाही, पंतप्रधान मोदींचा Congress ला सवाल. मोदींना Congress कळलीच नसल्याचं खरगेंचं प्रत्युत्तर. जातीच्या जोखडातून हजारो कुळांचं उत्थान करणाऱ्या महामानवाला अभिवादन. देशभरात आंबेडकर जयंतीचा उत्साह. चैत्यभूमीवर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडून भीमरायाला मानवंदना.